नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय इतिहास यातील नववा पाठ स्वातंत्र्यलढ्याचे अंतिम पर्व या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. हा स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर चला तर मग पाहूया. यामध्ये प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. तर यामध्ये काही पर्याय दिलेले आहेत, अंदमान व निकोबार, ऑगस्ट क्रांती व विनोबा भावे. तर पाहूया. एक, वैयक्तिक सत्याग्रहाचे रिकामी जागा हे पहिले सत्याग्रही होते. तर कोण होते? विनोबा भावे. दोन, एकोणीसशे बेचाळीसच्या राष्ट्रव्यापी आंदोलनाला रिकामी जागा असे म्हटले जाते. काय म्हटले जाते? ऑगस्ट क्रांती. तीन, नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये जपानने रिक्त स्थान बेटे जिंकून ती आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. तर रिकाम्या जागी येईल अंदमान व निकोबार. दुसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यामध्ये एक, नोव्हेंबर एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळांनी राजीनामे दिले. तर याचं कारण आहे एक, दुसऱ्या महायुद्धात भारत इंग्लंडच्या बाजूने युद्धात उतरला. दोन, या बदल्यात इंग्लंडने भारताला ताबडतोब स्वातंत्र्य द्यावे अशी मागणी राष्ट्रीय सभेने सरकारकडे केली. तीन, ही मागणी पूर्ण करण्यास इंग्लंडने नकार दिल्याने नोव्हेंबर एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळांनी राजीनामे दिले. दोन, आझाद हिंद सेनेला शस्त्रे खाली ठेवावी लागली. कारण एक, दुसऱ्या महायुद्धात जपानने शरणागती पत्करल्यामुळे आझाद हिंद सेनेचा आधारच संपला होता. दोन, त्यातच अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी सुभाषचंद्र बोस यांचे विमान अपघातात निधन झाल्याने आझाद हिंद सेनेला शस्त्रे खाली ठेवावी लागली. तिसरा प्रश्न, प्रतिसरकार जनतेचे प्रेरणास्थान ठरले. कारण एक, प्रतिसरकारने कायदा व सुव्यवस्था टिकवण्याचे आणि गुन्हेगारांना शासन करण्याचे काम चोखपणे केले. दोन, सावकारशाहीला विरोध केला. तीन, साक्षरता प्रसाराचे काम केले. चार, दारूबंदी, जातीभेद निर्मूलन अशी समाजसेवेची कामे केली. या विधायक कामामुळे प्रतिसरकारे जनतेची प्रेरणास्थान ठरले. तिसरा प्रश्न, पुढील तक्ता पूर्ण करा. यामध्ये संघटना आणि संस्थापक दिला आहे. तर संघटना आहे फॉरवर्ड ब्लॉक, तर संस्थापक आहे सुभाषचंद्र बोस. संघटना इंडियन इंडिपेंडन्स लीग, संस्थापक आहेत रासबिहारी बोस. संघटना आहे तुफान सेना आणि संस्थापक आहेत जी डी उर्फ बापू लाड.
चौथा प्रश्न, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये एक, शिरीष कुमारचे कार्य तुम्हास कसे प्रेरणादायी आहे? उत्तर एक, त्याग, सहकार्य, कामावर निष्ठा, निश्चयीपणा यांबाबतही त्यांच्याकडून प्रेरणा मिळते. दोन, अन्याय, अत्याचार, गुलामगिरीला बळी न जाता अशा प्रवृत्तीविरुद्ध लढण्याची प्रेरणा शिरीष कुमार यांच्या कार्यातून मिळते. दुसरा प्रश्न, इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतात का पाठवले? उत्तर आहे एक, भारतावर इंग्लंडचे राज्य असल्याने जपान भारतावर आक्रमण करण्याची शक्यता होती. दोन, जपानने भारतावर आक्रमण केल्यास त्याला प्रतिकार करण्यासाठी भारतीयांचे सहकार्य मिळवणे इंग्लंडला आवश्यक वाटू लागले. म्हणून इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅफर्ड क्रिप्स यांना एक योजना घेऊन भारतात पाठवले. तिसरा प्रश्न, राष्ट्रीय सभेच्या प्रमुख नेत्यांना अटक झाल्याचे वृत्त देशभर पसरले, कोणती प्रतिक्रिया उमटली? उत्तर आहे एक, संतप्त जनतेने ठिकठिकाणी मिरवणुका काढल्या. दोन, पोलिसांनी जनतेवर लाठी हल्ला, गोळीबार करूनही जनता घाबरली नाही. तीन, आंदोलकांनी तुरुंग, पोलीस ठाणे, रेल्वे स्थानके यांच्यावर हल्ले केले व सरकारी कचेऱ्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. चार, शाळकरी विद्यार्थ्यांनीही मिरवणुका काढून वंदे मातरमच्या घोषणा दिल्या. उपक्रम एक, आझाद हिंद सेनेने दिलेल्या लढ्यातील घटनांची कालरेषा तयार करा. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीसला हिंदुस्थानचे हंगामी सरकार स्थापन केले. नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीसला जपानने अंदमान व निकोबार बेटे जिंकून आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. अठरा मार्च एकोणीसशे चौवेचाळीसला भारतात प्रवेश करून माउंट डॉग येथे तिरंगा फडकावला. पाच जुलै एकोणीसशे त्रेचाळीस रोजी सिंगापूर टाऊन येथे दिल्ली चलो हा नारा दिला. एकोणीसशे चौवेचाळीसला आझाद हिंद सेनेने म्यानमारमधील आराकानचा प्रदेश मिळवला. तर आझाद हिंद सेनेच्या लढ्यातील अशी ही कालरेषा आपल्याला सांगता येईल. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजली असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाबरोबरच विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांची व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते तुम्ही नक्की चेक करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.